आवाजासाठी आज 200 रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Hello, hello, hello. ढोलकीचा आवाज थोडा थोडा कमी करा. हॅलो, ढोलकीचा आवाज नाही दादा, ढोलकीचा आवाज कमी करा. रसिक प्रेक्षकांचं म्हणणं असं आहे की प्रकाश बुवा भारी तापवा, राजा बुवा तुम्हाला विसरले नाही पाहिजे, स्वप्नात राहील त्यांच्या, लक्षात ठेवा. ये आवाज, आवाज.
कपाळी केसात वेणी वारली आज राधाई, मथुरेच्या बाजाराला चालली आज राधाई, मथुरेच्या बाजाराला चालली.
Hello hello
hello hello
hello मंडळी,
हॅलो हॅलो
हॅलो मंडळी, पुन्हा सर्वांना मानाचा मुजरा करतो. आज आमचे प्रतिस्पर्धी शाहीर राजाराम बुवा जाधव आणि त्यांचा संपूर्ण संच या ठिकाणी चांगल्या प्रकारे कलाकारांनी केलेला आहे. शाहिरांना धन्यवाद देतो. शाहीर, बारी करताना तुम्हालाही चांगला अनुभव आहे, नाही अशातला भाग नाही, परंतु आज ही कलगीतुरा शक्तितुरा हा साता समुद्राच्या पलीकडे गेलेला आहे. आता तरी सुधरा, अजून जर हाफ चड्डी अंगावरती, म्हणून तुम्हाला त्या हाफ चड्डीला तोड देण्यासाठी हाफ चड्डी घातली आता. नाहीतर राधेचा ड्रेस घालताना आला सणाशाला, पण तुमचा अपमान होऊ नये म्हणून हाफ चड्डी घातलेली आहे. शाहीर, आपण म्हणताय की भगवान श्रीकृष्णाने जी कला केली या राधेला त्या होलावरती हात ठेवला, हा नटखट श्रीकृष्ण होय. हा नटखट श्रीकृष्ण याला खोड्या करायची आदत, आणि म्हणून त्या गवळणीला विहारासाठी घेऊन गेला आणि मुद्दाम त्या होडीला होल पाडलेला आहे. बुवा, तुम्ही जर म्हणत जर असाल तर त्या राधेला त्या होलावरती हात ठेवायचा, ही तुमची कल्पना ही वेगळी आहे. कारण राधा ही कधी फसवून भगवान श्रीकृष्णाला गेली नाही, तर भगवान श्रीकृष्ण हा राधेला वचन देऊन मथुरेत गेला तो अजून परत आलेला नाही, हे लक्षात ठेवा. कारण राधेने भगवान श्रीकृष्णाला अजूनपर्यंत फसवलेली नाही. जर का तुम्हाला जर अभ्यास करायचा असेल तर जरूर घ्या, अभ्यास जरूर करा. परत तुम्ही म्हणताय की ही राधा खोटी बोलते, ही राधा खोटी बोलणारी नव्हे, कारण त्या राधेने भगवान श्रीकृष्णाला हृदयापासून जपलं होतं. तो मथुरेत गेल्याच्या नंतर त्या राजवाड्यामध्ये रमला गेला, त्या राधेची आठवणच नव्हती त्याला, म्हणून प्रत्यक्ष नंदराजासोबत राधा त्या मथुरेमध्ये भगवान श्रीकृष्णाला भेटायला गेली होती. हेही बुवा तुम्ही लक्षात घ्या. आता तुम्ही म्हणताय ना प्रकाश बुवा घंटा वाजवा म्हणून जन, तर मला बसलेल्या मंडळींना विचारायचं, मंडळी घंटा कुणाकडे असतो ना, कोण वाजवतो? स्त्रिया वाजवतात का पुरुष वाजवतात?
पुरुष ना. मग राजाबुवाला तेवढं तरी कळायला पाहिजे होतं घंटा कुणाचा वाजवायचा तो, प्रकाश बुवाचा की राजा बुवाचा. आमचे मोतीराम बुवा या ठिकाणी उपस्थित, त्यांनाही शाहीर मानाचा मुजरा. त्याचप्रमाणे आज आमच्या राजाबुवाने सांगितलं की प्रकाश बुवा माणगावच्या ST स्टँडवरचा हमाल. राजाबुवा, माझ्या प्रकाश बुवा हा शक्तीची बाजू धरून चाललेला आहे. मग शक्तीची बाजू धरून चाललेला असताना माझ्या आई बहिणी आज माणगावच्या ST स्टँडवर कोण हमाल आहेत काय हो? नाही ना. मग हेही बुवांना कळायला पाहिजे होतं की आपण स्त्रियाची बाजू कशी सरशी करायची मनुष्यानं, हेही बुवाला जमलेलं आहे. बुवा म्हणतात ही अवदसा आली. अरे ही अवदसा जर नसती ना तर भगवान रामाला त्या लंकेपर्यंत जाता आलं नसतं. हेही लक्षात घे बुवा. आणि रावण मारताना आला नसता. तुम्ही काय सांगता आम्हाला? एक तुम्हाला एक विषय दिला तो याच्या जोडीला बसलाय काला माकड, याला बनवतो बळीचा बोकड. दक्षराजाने यज्ञ केला आणि या दक्षराजाने यज्ञ केल्याच्या नंतर त्या यज्ञामध्ये ब्रह्मा विष्णू महेश 33 कोटी देवांना सगळ्यांना आमंत्रण दिलं होतं, पण भगवान शंकराला आमंत्रण नव्हतं. आणि भगवान शंकराला आमंत्रण नसताना बापाच्या घरी मातेने आईने मुलीने जायचं की नाही जायचं हा मुलीचा प्रश्न असतो, मुलगी जाते आणि गेली माता पार्वती. माता पार्वती गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी तिचा अपमान झाला आणि तो अपमान झाल्याच्या नंतर ही गोष्ट भगवान शंकराला कळली. भगवान शंकराने काळभैरवाला सांगितलं, जा, तो दक्षराजा माझा सासरा असला मनुष्य मी काय कामाचं नाही आहे. आणि त्याचा शिर उडवला गेला त्या यज्ञामध्ये. आणि त्या शिर उडवल्याच्या नंतर देवांची पलटी झाली, भयाभंग झाले देव सगळे. आणि शेवटी मग ती माता पार्वतीची आई भगवान शंकराला शरण आली आणि सांगितलं याला बोकडाचा तरी डोका लावा, म्हणून त्याला बळीचा बोकड बनवून हा विषय तुम्हाला दिला, पण तुम्हाला जमला नाही शाहीर. आणि म्हणून आमचे राकेश शेठ मडवी काय म्हणतात की बुवा घंटा वाजवायचा तर तुरवाल्यांचा वाजवा, शक्तीवाल्यांकडे घंटा मिळणार नाही. त्यासाठी त्यांनी 300 रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. म्हटलं त्यांचे हार्दिक अभिनंदन करत आहे. धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे आमचे मित्र बंधू रवी मांगले त्यांच्याकडे 200 रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. मंडळ त्यांचे हार्दिक अभिनंदन करत. आता जशी प्रेक्षकांची मागणी आहे बारी तापली पाहिजे, जरूर बारी तापवणार. एवढे बोलून मी पुढच्या बारीला सुरुवात करतो.
नमस्कार. Hello hello. राजा बुवा, तुम्हाला पहिलंच सांगितलं होतं पण चांगलं केलं तुम्ही, पहिलेच बोललेत ना, हे खूप उत्तम केलं. आम्हाला बोलण्याची संधी दिली. आता आम्हाला पण मोकळा रान आहे की नाही? आहे ना? आहे ना? बरं असो बुवा, बुवानी चाल गायली राजा राणीच्या जोडीला. मला काय म्हणायचं आहे, ही अवदसा बोलले ना, आता मला काय बोलायचं बुवा, लक्ष असू द्या. मोठाला तुऱ्याचा भाय, याची शायनिंग लय हाय फाय. मधु प्रकाशला हरवाया र तुझ्या बापाला जमणार नाही. बुवा, एवढं तर सांगतोय, भाल्या भाल्यांची डाळ जिथं शिजली ना, तुझी काय अवकात आहे तिथं बुवा. ओपन बोलतोय आज मी तुला. आता बारीला खरी रंगत चढणार आहे. माझ्या माय भगिनी इथे आहेत, बंधुजन. गाणं आपली मराठी भाषा आहे, वळवावी तशी वळते आणि पळवावी तशी पळते. गाण्याला अर्थ प्रत्येक असेल, पण कुणी वाईट वाईट वाटून घेऊ नका. गाण्याचा अर्थ तुम्हाला सांगितलं जाईल. दे बुवा घंटा, तुला घंटा घंटा हा गाणं आपलाच आहे, तुम्ही ऐकलं असेल कदाचित. अरे गार गार थंड्याची गाडी आली, साऱ्या पोरांची गर्दी झाली, हा राजा बुवा विकायालाई फंटा. बुवा एका हाताने हलवीत बसलाय, बघा हा खालचा घंटा. बुवा, ही गाणी मला सांगू नका, माझंच उलट फिरून मला देताय तुम्ही. आता माझं ऐका आणि त्याला या पाठीवर. हा बुवा मर्दांगीच्या बडाया नेहमी मारीत असतो. अहो काय सांगू रसिकानो, जसा दिसतो तसा काहीच नसतो. अहो हा बुवा नेहमी बोलण्या बोलण्यात फसतो. हा राजा बुवा नेहमी बोलण्या बोलण्यात फसतो. आणि जेव्हा लढायची वेळ येते तेव्हा हा जाऊन एका कोपऱ्यात बसतो. काय बोलतोय बुवा, लक्ष असू द्या.
या चांडाला, काय बोलतोय? या चांडाला, या चांडाला, या चांडाला धरून गरगर फिरवीन, याची मस्ती मी सारी ती जिरवीन, याची मस्ती मी सारी ती जिरवीन. या चांडाला, या चांडाला, या चांडाला, या चांडाला धरून गरगर फिरवीन, धरून गरगर फिरवीन. याची मस्ती. बुवा, नाद करायचा पण मधुप्रकाशचा नाही, लक्षात ठेवा. मंडळी, गाण्याचा अर्थ असा आहे, आमचे माऊलीकडे बसले, मी काय बोललोय? या चांडाला, चांडाला, या चांडाला बोललोय मी. भलतच काय समजून घेऊ नका. बुवा पडू नको तू नरम, तुला करतो आता मी गरम. तुला कळेल वेळ धरम, कशी सोडलीस तू लाज शरम. भर दिवसाला, भर दिवसाला, भर दिवसाला, भर दिवसाला तारे आकाशी दाखवीन, तारे आकाशी दाखवीन, याची मस्ती मी सारी ती जिरवीन, याची मस्ती मी सारी ती जिरवीन. गुरु गणपतीचा मी चेला, मधुप्रकाश मालुकवाला. नाही दिला तुझ्या बापाला, महिषासुरा मी मारीन तुला. तुला रडवीन, खाली तुडवीन, तुला रडवीन, खाली तुडवीन, तुझा धुवा मी उडवीन, तुझा धुवा मी उडवीन, तुझी मस्ती मी सारी ती जिरवीन, तुझी मस्ती मी सारी ती जिरवीन. याच्या अंगाला, याच्या अंगाला, याच्या अंगाला, याच्या अंगाला धरून गरगर फिरवीन, धरून गरगर फिरवीन, याची मस्ती मी. धन्यवाद. घ्या बुवा, ते घ्या.
श्री सिद्धिविनायक भास्कर मंडळ त्याचे उपाध्यक्ष दीपक नाडकर साहेब यांच्याकडून मंडळाला 100 रुपयाचे पारितोषिक आलेले आहे. मंडळ त्यांचे हार्दिक स्वागत करत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अरे आज या राजाबुवाची मधुप्रकाशी ही गाठ आहे. अरे हा राजाबुवा पाकिस्तानचा सरफराज, तर मी भारताचा विराट आहे. आज देईन याला मी टक्कर, याच्या प्रत्येक बॉलावर माझा चौकार षटकारांचा शॉट आहे. आणि कितीही असला रुबाबात जरी हा ताट बुवा, तरी या राजा बुवाची आज इथे वाट आहे. अरे जोडीला तुझ्या, हे राजा, जोडीला तुझ्या आहे जयदास शेठ.
स्वतःला समजू नको तू ग्रेट. राजा भेट. जागा दे त्याला यायला इकडं पाहिजे तर. हे राजा भेट, तुला ह्याच्यावर मारतो मी थेट. बुवा भेट, तुला फाट्यावर मारतो मी थेट. अरे जोडीला तुझ्या जयदास केले, स्वतःला समजू नको तू ते. हे जोडीला तुझ्या जयदास ते, स्वतःला समजू नको तू ते. राजा. नावात तुझ्या हाय लय गवगवा, असा कसा बुवा तू एक हवा. हे नेहमीच खाय तुझी जावा तवा, अरे मारतोस तुझा उठल तवा. हे साऱ्यांनी पाहिली वाट याची लावली, साऱ्यांनी पाहिली वाट याची लावली, घेतला कमी करून या निवे. ये भेट, ये राजा, ये भेट, तुला ह्याच्यावर मारतो मी थेट. जगात तुझी रे इज्जत हाय, गाड्या तू राखून राहिलाच नाही. अरे उतावळे होऊन तू केलंच काय, गळून पडला तुला कळलंच नाही. अरे साऱ्यांनी झोडला हा कंबरडा मोडला, साऱ्यांनी झोडला हा कंबरडा मोडला, कमी करून घेतलास रे. राजा भेट, ये भेट, ये राजा बुवा, तुला खूप गरमी आहे ना? काढतो गरमी, थांब. कोण बोलतो? ये भेट, तुला ह्याच्यावर मारतो.